नगर जिल्ह्यातील मोठ्या धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये कमालीची घट झाल्याने केवळ 15 जुलैपर्यंतच तहान भागवण्यासाठी मुळा धरण सक्षम असल्याचे भाकीत पाटबंधारे विभागाच्या अहवालामध्ये करण्यात आलंय. यानंतर नगरलाही टँकरने पाणी पुरवठा करावा लागणार आहे किंवा 8 दिवसातून एकदा पाणी पुरवठा करावा लागणार आहे.
15 जुलैनंतर नगर शहराला एकतर टँकरने किंवा नळाद्वारे 8 दिवसातून एकदा पाणी मिळू शकेल, असे भाकीत पाटबंधारा विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आले आहे. नगरमधील 3.5 लाख लोकसंख्येला पाणी पुरवले जाते, तर प्रत्यक्षात शहराची सध्याची लोकसंख्या सरकारी आकडेवारीपेक्षा दुपटीने अधिक वाढली आहे. जिल्ह्यातील शहरी क्षेत्रातील पाण्याबाबतचे अहवाल देखील चिंताजनक आहेत. श्रीरामपूर शहराला 1 एप्रिलपर्यंत पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. श्रीरामपूरला पाण्यासाठी भंडारदरा अथवा निळवंडे धरणातून आवर्तन सोडावे लागेल अशी स्थिती निर्माण झाली आहे. संगमनेर शहराला 1 जुलै इथपर्यंतच पाणी पुरेल अशी स्थिती आहे, तर राहुरीला मुळा धरणाचा आधार आहे, त्यामुळे किमान 15 जूनपर्यंत तिथे पाण्याची अडचण येणार नाही. श्रीगोंदा शहराला घोड धरण आणि वेळू तलावातून पाणी मिळते, ते केवळ 15 एप्रिलपर्यंत पुरेल असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन लावण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडणार आहे. तरी देखील नागरिकांनी पाण्याचा योग्य प्रकारे वापर करावा असंच म्हणावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.